सक्षम नेतृत्व ही शिवसेनेत अनेक वेळा घडलेली आहे. त्याच्यामुळे शिवसेनेत कोण जन्माला आला तेव्हा तो नेता नव्हता. इथं बाळासाहेबांच्या आशीर्वादानं, ठाकरे कुटुंबाच्या आशीर्वादानं या ठिकाणी अनेक नेतृत्व ही सर्वसामान्यांमधून घडली आणि त्याच्यामुळे ह्या ठिकाणी शिवसेना ही अनेक कार्यकर्त्यांना, अनेक नेत्यांना घडवते, जन्माला घालते. हा शिवसेनेचा इथं प्रश्नाचं उत्तर मी एवढंच देईन की ज्या पद्धतीने इथं दलाल आणि कोण म्होरक्या याचं कोणी आम्ही ऐकत नाही. आम्हाला शिवसेनेची शिस्त माहिती आहे आणि पक्षाचा आदेश आल्यानंतर, पक्षाच्या आदेशानंतर मी शिस्त पाळणारा शिवसैनिक आहे. त्यामुळे एखाद्या नेत्याने सांगितलं, एकशे पक्षप्रमुखांनी सांगितलं तर ठीक आहे. म्होरक्या आणि दलालाला आम्ही भीक घालणारे आम्ही नव्हे. त्याच्यामुळे जी जी उपरकर यांनी सुद्धा आमच्या पदाधिकाऱ्यांचा मानसन्मान ठेवावा एवढी त्यांच्याकडे अपेक्षा आहे की येऊन इथे पदाधिकाऱ्यांचे आपल्याच पदाधिकाऱ्यांना अशा तऱ्हेने म्हणणं, दलाली आणि म्होरक्यांचा ऐकणं ही खऱ्या अर्थानं आपल्याच पदाधिकाऱ्यांची कुठेतरी आपण हे काढतोय, निंडोरे काढतोय, ही काढू नये ही अपेक्षा इथं विनंती आहे त्यांना की त्यांनी यावं, त्यांनी बोलावं. ते संघटना हिताच्या असतील, त्या काही गोष्टी असतील त्यांना योग्य वाटतील त्या, परंतु त्या दृष्टीने संघटनेचेच पदाधिकारी कुठेतरी दलालांचा ऐकतात किंवा म्होरक्याचा ऐकतात हे नाही. शिवसेनेची शिस्त नाही. शिवसेना शिवसेना किंवा इथला शिवसैनिक ही आदेशावर चालते. पक्षप्रमुख आम्ही एका नेतं नेतं मानला आणि त्या पद्धतीत बाळासाहेबांना मानतो, उद्धव साहेबांना, ठाकरे कुटुंबियांना मानतो आणि शिवसेनेत काम करतो. त्या ठिकाणी वेंगुर्ल्यातला विषय मी आजही सांगतो, वेंगुर्ल्यातला विषय होता. मी आज सावंतवाडीत खरं तर बोलायला इच्छुक नव्हतो, फक्त तुम्ही विचारलात असं नको व्हायला उत्तर नाही दिलं म्हणून. पण वेंगुर्ल्यातला विषय वेंगुर्ल्यातला आम्ही पदाधिकाऱ्यांनी मांडला त्या मीटिंगमध्ये आणि त्या पद्धतीत तिथं बोललो, तो विषय आमच्यासाठी तिथं संपलाय. त्याच्यानंतर साहेबांच्या सुद्धा आम्ही कानावर घातलेला सगळा विषय, आमच्यासाठी तो विषय संपलेला आहे.